Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आटपाडी तालुक्यातील पुजारवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकरांनी पुन्हा दमदार एंट्री केली आहे. शिवसेना नेते तानाजी पाटील यांच्या गडावर पडळकरांनी लक्ष केंद्रित केलंय. सभा मंडपाच्या बांधकाम भूमिपूजनाच्या माध्यमातून आमदार पडळकर पुन्हा एकदा पुजारवाडीत दाखल झालेत. यावेळी शेकडो लोकांच्या उपस्थितीत आमदार पडळकरांनी लोकांना तुमच्या पाठीशी ताकदीने उभा असल्याचे स्पष्ट केलंय. आटपाडी तालुक्यातील पुजारवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विकास निधीतून मंजूर झालेल्या सभामंडपाच्या बांधकामाचे भूमिपूजन आमदार पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी मायाक्का मंदिरासमोर पार पडलेल्या या भूमिपूजन सोहळ्यास आटपाडी तालुक्यातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह पुजारवाडी येथील ग्रामस्थ, महिला आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया यावेळी आमदार गोपीचंद पडळकर नेमके काय म्हणाले.
खरं तर कुलदेवीवरती आपल्या सर्वांची प्रचंड श्रद्धा आहे. आता चिंचणीमध्ये सुद्धा मायाका देवीच्या मंदिराचं काम सुरू आहे. पुढच्या आठ दहा दिवसामध्ये मी तिकडं त्या कामाच्या निमित्तानं जाणार आहे. तिथं काही अडचणी आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी. आपल्या प्रत्येक गावामध्ये आपल्या कुलदैवताचं आणि कुलदेवीचं मंदिर असतं. तुम्ही तर सर्व सोनार सिद्धाचे मानकरी पुजारी आहात आणि मायाका देवीला आपण सर्वजण श्रद्धेनं मानतो. दरवर्षी चिंचणीला जाण्याचा आपल्या सगळ्यांची भावना असते. सर्वजण जाण्याचा आपण प्रयत्न करतो. सर्वांना जाता येत असं नाही, परंतु जे चिंचणीला जात नाही ते आपल्या गावातल्या मायाका देवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेतात. आपल्या भावना देवीच्या कानावरती घालतात. आपली सुख, आपली दुःख, आपल्या अडचणी, आपल्याला जर काही आनंद झाला तरी आपण आपल्या देवीच्या कानावरती गोष्टी घालतो. आणि आपल्या सर्वांची श्रद्धा आहे की आपल्या अडीअडचणीतून आपली देवी मार्ग काढते. आणि जेव्हा मी वाढदिवसाच्या निमित्तानं इथं आलो तेव्हा तुम्ही सर्वांनी भावना व्यक्त केल्या की मायाका देवीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये एक आम्हाला सभामंडप पाहिजे आणि गेल्या काही वर्षापासूनची आमची मागणी आहे, परंतु ती आम्हाला मिळाली नाही. मला आनंद या गोष्टीचा झाला, मी दोन हजार वीस ला विधान परिषदेचा आमदार झालो, सगळ्या गावामध्ये मला निधी देता आला, पण पुजारवाडीतून मला निधी कुणी मागितलाच नाही. आणि मग तुम्ही मला निधी मागितल्यानंतर मी संधी सोडणारा कार्यकर्ता नाही. तुम्ही माझ्या कानावरती विषय घातला, ठीक आहे म्हटलं, मायाका देवीनंच ही मागणी आपल्याकडं घातलेली आहे, तर आपण काही ना काही मार्ग काढून आपण एक भव्य दिव्य देखना सभा मंडप हे मायाका देवीच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये करायचं. आणि मायाका देवीचे आशीर्वाद तुम्हाला माहित आहेत, बिरोबाचा आणि बाळूमामाचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे भक्कमपणे, म्हणून मी महाराष्ट्रभर फिरतो, प्रस्थापितांच्या छताडावरती थया थया नाचतो, हे सगळ्या लोकांना माहित आहे. आणि लोक म्हणणार अरे कसं काय करतो, म्हणणार अरे बाबा देवाची कृपा आहे, देवाचा आशीर्वाद आहे, त्याशिवाय ह्या गोष्टी घडणार नाहीत. आणि म्हणून मायाका देवीचाच आशीर्वाद मिळाला आणि हे तात्काळ काम करण्याची शक्ती ही मायाका देवीने आम्हाला दिली. तर उद्या तुम्ही सगळे बसून इथं सगळी आखणी करून द्या, मी इंजिनियर लोक पाठवतो, त्यांना दाखवून द्या कुठं कसा सभामंडप बांधायचा. गुरुजींचं आणि माननीय संदीपान पुजारी यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की अत्यंत अडचणी आल्या सुद्धा तरी त्यांनी जागा मायाका देवीच्या सभामंडपाला दिली, त्याबद्दल सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून तुम्ही त्यांचं अभिनंदन करूया. डी एम बापू त्यांना मी आजच बघितलंय, पण त्यांनाही निरोप दिला, तेही कार्यक्रमासाठी आलेत. मामा तर आमचे जुने जोडीदार आहेत, त्यामुळं सर्वच जणांचं मी मनापासूनच आभार व्यक्त करतो. भव्य दिव्य आणि चांगलं सभामंडप होईल, तुम्हा सगळ्यांना वाटेल की अरे बाबा खरंच चांगलं काम झालंय, अशा पद्धतीचं आपण सभामंडप इथं उभा करू, एवढं या निमित्तानं बोलतो. मागं जेव्हा मी आलो होतो तेव्हा कारखान्याची कागदपत्र तुम्ही काढा म्हटलो, तुम्ही पण दुर्लक्ष खूप करता, तर तुम्हाला माझी विनंती आहे, माझ्याकडे वेळ कमी आहे, तर तुम्ही कारखान्याच्या कागदपत्रांच्या बाबतीमध्ये काही बोगस खरेदी दस्त केलेले आहेत, आपली लोक मेंढराकडे असताना इकडे दस्त झालेले आहेत, तर त्याची सगळी डिटेल माहिती एक दोन माणसं ठेवून तुम्ही काढा. कारखाना ही कोणाची प्रॉपर्टी नाही, परंतु कारखान्याच्या जमिनीतून हजारो ट्रॉल्या मुरुम, हजारो ब्रास मुरुम वडला जातोय. तर मी आज कलेक्टर साहेबांशी बोललोय, ज्यांनी मुरुम वडलाय त्याचा पंचनामा करा आणि त्याच्या उतार्यावरती त्याचा बोजा चढवा, कारण ही सार्वजनिक मालमत्ता आहे, ही कुणाची प्रॉपर्टी नाहीये. तर असे सगळे जेवढे जेवढे विषय तुमचे आमच्याकडे येत आहेत ते विषय आम्ही नक्की मार्गी लावू. काही चिंता करू नका, काही काळजी करू नका. हा गोपीचंद पडळकर तुमच्या बाजूने ठामपणे उभा आहे. कसलीही कुठलीही अडचण आली तर तुम्ही मला हक्कानं सांगा, ती गावाची असेल, तुमची वैयक्तिक असेल, तुमच्या पै पाहुण्यांची असेल, आणि आटपाडीत नव्हे महाराष्ट्रात कुठं जरी अडचण आली तर मला सांगा, मी ती अडचण सोडवू शकतो.
महाराष्ट्रातली अडचण मी सोडवू शकतो, दुसरी कोणी सोडवू शकत नाही. हा ठीक आहे, आटपाडी पोलीस स्टेशन इथंपर्यंत लोक बोलतील कलेक्टर ऑफिस पर्यंत, परंतु गडचिरोलीत जरी अडचण आली आणि तुम्ही मला सांगितली, मी दहाव्या मिनिटात तुम्हाला तिथला माणूस तुमच्याजवळ हजर करू शकतो. भंडाऱ्यात आली, कुठेही आली, कारण देवाची एवढी कृपा माझ्यावरती आहे. मी गेले वीस वर्ष महाराष्ट्रभर फिरतोय, इतकी लोक जोडलेत, इतकी माणसं जोडलेत, कुठं जरी का एखादी गाडी पंक्चर झाली मला फोन करते, अहो इथं इथं प्रॉब्लेम आलाय, आणि मग मी कुणाला जर फोन केला दहाव्या मिनिटात तिथं पोरं पोचतात, कारण तेवढी सगळी लोक महाराष्ट्रभर आहेत. त्यामुळे कुठंच कसलीच अडचण येणार नाही. आणि त्यामुळे एकदम बिनधास्त राहावा, निवांत राहावा आणि जरा पुजाऱ्यासारखं राहावा. मी सारखं बोलतो की पुजारी हा राजा आहे, तसं राजासारखं तुम्ही सगळेजण राहावा, एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्ही आमचा मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल सर्व पुजारवाडी गावातील ग्रामस्थांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.